मिरजेत हिंदू मुस्लिम भाविकांच्या अलोट गर्दीमध्ये मिरासाहेब दर्गा आणि बारा इमाम दर्गा यांच्या पंजाची पहिली भेट संपन्न. मोहरम सणाला सुरुवात. मिरजेत हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला मोहरम सणाला सुरुवात झालेली असून आज बारा इमाम दर्गा या ठिकाणी हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब आणि बारा इमाम यांच्या पंजाची पहिली भेट भाविकांच्या अलोट गर्दीमध्ये संपन्न झाली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिरजेतील मोहरम सणाची एक वेगळी ओळख आहे. या ठिकाणी मिरासाहेब दर्गा आणि बारा इमाम दर्गा यांची पंजेभेटी सोहळा पाहण्यासाठी कर्नाटक आणि महाराष्ट्रातील भाविक हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहत आहेत. आज पहिल्या भेटीसाठी मिरासाहेब दर्गा येथून पंजेबारा इमाम दर्गा येथे रवाना झालेत. बैलगाडीमधून नगारा, ढोल, ताशा, पारंपरिक वाद्यांच्या गजरात पंजे मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी पताका खांद्यावर घेऊन शेकडो हिंदू भाविक या पंजेभेटीमध्ये सहभागी झाले. मिरज शहर पोलीस ठाणेतर्फे चोख बंदोबस्त करण्यात आला. पंजेभेटीचा सोहळा पार पडल्यानंतर पंजे आपापल्या दर्ग्यामध्ये स्थापन करण्यात आले. आणखीन 3 भेटी होणार असून शेवटच्या दिवशी सरबत वाटप आणि मोहरम सणाची सांगता होते. याबाबत अधिक माहिती मिरासाहेब दर्गा खादिम जमातचे अजगर शरीक मसलत यांनी दिलं आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षीही हजरत खाजा शमना MIRAJ साहेबांचे पंजे आणि बारामाम पंजाची भेट या ठिकाणी संपन्न झाली असून या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येऊन ही पंजाची भेट झालेली आहे. परत उद्या संध्याकाळी 7:30 वाजता मिरासाहेब पटांगणामध्ये दुसरी भेट होणार आहे. तसेच तिसरी भेट 5 तारखेला पहाटे 6:30 वाजता मिरासाहेबांच्या पटांगणामध्ये होणार असून शनिवार तारीख 5 रोजी रात्री 9:30 वाजता दर्गा पटांगणामध्ये अलावा बरोबर 9:30 वाजता चालू होणार आहे. तरी सर्व भाविकांनी यावेळेला सुद्धा उपस्थित राहावं असं दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो. तसेच शेवटची चौथी भेट 7 तारखेला पहाटे 6:30 वाजता बारामाम दर्ग्यामध्ये संपन्न होणार आहे आणि दिवसभर शरबतच्या गाड्या आणि पंजाची मिरवणूक निघणार आहे. आणि शरबतच्या गाड्यावाल्यांना माझी विनंती आहे की दरवर्षीप्रमाणे यावर्षी दर्गा खादिम जमातने डॉल्बी व अश्लील गाण्यावर बंदी घातलेली आहे, फिल्मी गाण्यावर बंदी घातलेली आहे. तर कुणीही आपल्या डॉल्बी किंवा अश्लील गाणे लावू नये, फक्त आणि फक्त स्पीकर लावून कवाली लावून यावे असे दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो. जर कुणी शरबतच्या गाडीवर डॉल्बी लावला किंवा फिल्मी गाणे लावले तर त्याला खादिम जमात विरोध करणार असून त्याची शरबतची गाडी मिरवणुकीमध्ये सहभाग घेता येणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यावी. आजची पहिली भेट हे मिरासाहेब पंजा आणि बारामाम पंजाची अति उत्साहात आणि आनंदात साजरी झाली असून यावेळेला हजारोंच्या संख्येने हिंदू मुस्लिम भाविक एकत्रित आले होते.
Bureau report, SBN Marathi.